नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे पोर. पोरछाव वागत नाही आता, पोरछाव वागत नाही आता, गरत्या बाईसारखी संसाराला लागली दिव्या. पोरछाव म्हणजे पोरकट आणि गरत्या बाईसारखी म्हणजे पोक्तबाईसारखी. पोरछाव वागत नाही आता, गरत्या बाईसारखी संसाराला लागली दिव्या. शेजीबाईला हे सांगणाऱ्या मावशींच्या तोंडावर केवढी कृतकृत्यता. बीपी नोंदवणाऱ्या माझ्या नजरेसमोर वर्षभरापूर्वीची लग्नाला या बरं का मॅडम हसत लाजत सांगणारी दिव्या. स्वतःतच मशगूल असलेली चुलबुली पोर हळूहळू होत गेली असेल शांत शांत. किती बिरुद खुणावत असतात ना, विनम्र, सुशील, लाडकी, कामसू, आज्ञाधारक, मनमिळाऊ वगैरे वगैरे. वेड्या धुंदीत एक एक पटकवताना कळतच नाही कुठून आणि कसे बंदिस्त होतोय आपण. घर नावाच्या एका कोशात होते बंद प्रत्येकच लाडली. घर नावाच्या एका कोशात होते बंद प्रत्येकच लाडली. सदोदित गुरफटलेली मग जबाबदाऱ्या पार पाडण्यात अडकून गेलेली कर्तव्यांच्या जंजाळात. ह्याची ही त्याची ती एवढी सगळे नाती असतात ना, ह्याची ही त्याची तीच्या व्याख्येत मुडपून दाबून ठोकून स्वतःला बसवताना, आपलेच कंगोरे घासून घासून गुळगुळीत करताना गुळमुळीतच बनत जातं तिचं अवघं अस्तित्व. कधी वाकणं, मानापमान गिळून टाकणं, कधी सोयीस्कर मौन, तर कधी ऐकून न ऐकल्यासारखं करणं, न पटणाऱ्या गोष्टीही कडू जहरासारख्या मुकाट पिऊन पचवणं. बाईपणाच्या मुशीत गुमान घडवून घेताना विरघळून वितळून कुठल्या कुठे वाहून गेलेलं प्रत्येकीचं मी पण. गृहिणीपण असं अंगा खांद्यावरून चहूबाजूंनी ओघळत असताना कुणाला दिसणार विरून गेलेली तिच्या डोळ्यातली चमक. क्षितिजापार गेलेली स्वप्न दिसूच नाहीत. क्षितिजापार गेलेली स्वप्न दिसूच नाहीत म्हणजे खुणावणार नाहीत चुकूनही. म्हणून लावून घेते सवय संसारापुरतंच पाहण्याची. आणि आतून विझत तुटत झडत जगताना जगत राहते घरच्यांना हवी तशी. बरं झालं बया, दिल्या घरी सुखी राहाव्यात पोरी, आईबापाचं नाव घालवू नये, दुसरं काय पाहिजे असतं हो आपल्याला तरी. शेजीबाई बोलतच होती. माझ्या पेनातली शाई मात्र केव्हाच मूक झालेली, केव्हाच मूक झालेली. धन्यवाद.
वा.